नमस्कार मित्रांनो, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे.
मेला तुझी कालवा बघ केवढी.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालवं फ्राय याची रेसिपी दाखवणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर या साईडला बघू शकता मित्रांनो, कालवं आहेत गावावरून आणलेली. ही बघा, छोटी छोटी आहेत, मोठी नाही, एकदम मीडियम साईजची आहेत. तर मित्रांनो बघू शकता, गॅसवर आता कढई ठेवली आहे, याच्यामध्ये ती कालवं उकडून घ्यायची आहेत सर्वप्रथम. हे बघा, हे आता उकडून घ्यायचे आहेत दहा एक मिनटं. तर या साईडला बघू शकता कालवांना उकड आलाय, उखळ, हे बघा. तर मित्रांनो बघू शकता आता कढईमधून कालवं काढले आहेत. हे बघा, कालवं आळली आहेत, छोटी झाली आहेत बघा. तर बघा मित्रांनो, हे कढई कढईमधलं पाणी उरलं आहे ना, याचं सार होऊ शकतं, हे पण आपल्याला उपयोगी येतं. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, चिंचेचं आंबट आहे, त्याचं सर्व रस काढून घ्यायचा आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी.
याला लावाय
हे बघा, याच्यात सर्व टाकून घ्यायचं ते चिंचेचा आंबटचा रस.
कालवाला मिक्स केलं.
तर या साईडला बघा, रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे, हे घ्यायचं फ्रायसाठी. तर या साईडला मित्रांनो आता तिखट वगैरे टाकणार आहे याच्यामध्ये. तिखट टाकायचं आपलं, जेवढी क्वांटिटी असेल तेवढी कालवाची. आणि हळद हळद ॲड केली आता. आणि यामध्ये पीठ आणि रवा आहे बघा, हे पण टाकायचं याच्यामध्ये. आणि मीठ पण टाकायचं याच्यामध्ये आणि सर्व मिश्र करून घ्यायचं. हे बघा,
थांब जरासं या टाक.
तर या साईडला मित्रांनो बघू शकता मॅरिनेशन करून झालंय. आता तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. बघा तवा गरम झालाय, हे बघा. आणि त्याच्यामध्ये ही कालवं सर्व सोडायची आहेत आतमध्ये. हे बघा, हे बघा, अशी परतून घ्यायची आहेत, नाहीतर करपतील ती. तर मित्रांनो ही कालवं आपण पाच मिनिटं शिजवून घ्यायची, कारण पहिल्यांदा आपण उकडवलेली आहे ती, त्यामुळे पाच एक मिनिटं शिजवायची, अशी परतवायची, नाही तर करप करपतील ते. चमच्याने एकसारखं ढवळीत राहायचं.
मित्रांनो, या साईडला बघा आपली कालवं रेडी झाली आहेत. आता आपण काढून घेऊया याच्यामध्ये डिशमध्ये. तेल आधी सर्व गाळून घ्यायचं पहिलं. हे बघा आपली कालवं रेडी झाली आहेत. मित्रांनो बघू शकता, ही बघा फ्राय केलेली कालवं. आता आपल्याला मयंक सांगेल कसे झाले आहेत. मयंक कसे झाले आहेत? एक नंबर. ठीक आहे. ही बघा मित्रांनो कालवं फ्राय केलेली आणि हा मयंक. तर मित्रांनो, हा जर कालवं फ्रायचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन मी तुमच्यासाठी. चला.